राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट पडली त्यावेळी भुजबळ, पटेल, वळसे पाटील यांच्यासह अनेक दिग्गज नेते अजित पवारांसोबत गेले. पण एका नावाची राजकीय वर्तुळात चांगलीच चर्चा झाली, ती म्हणजे जयंत पाटील यांची. जयंत पाटील हे सुद्धा पक्ष सोडणार असल्याचे वक्तव्य अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील अनेक नेत्यांनी वेळोवेळी केली आहेत. त्याला जयंत पाटलांकडून मात्र कायम विरोध करण्यात आलाय. पण आज पुन्हा एकदा जयंत पाटलांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चांनी जोर धरलाय. त्याला कारण म्हणजे केंद्रीय मंत्री आणि भाजप नेते नितीन गडकरींचा सांगली दौरा. बरं, हा दौरा फक्त सांगलीचा नाही तर खुद्द जयंत पाटलांच्या संस्थेच्या कार्यक्रमाचा आहे. याबाबत सविस्तर आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओतून. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. झालं असं की लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला घवघवीत यश मिळालं. अठ्ठेचाळीस पैकी तीस जागांवर महाविकास आघाडीचे खासदार निवडून आले, पण विधानसभेला पुरता धुव्वा उडाला. दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी पन्नास जागांवर सुद्धा महाविकास आघाडीचे आमदार निवडून आणता आले नाहीत. मग पृथ्वीराज चव्हाण असो, बाळासाहेब थोरात असो, राजेश टोपे, यशोमती ठाकूर, धीरज देशमुख, ऋतुराज पाटील, राजन साळवी यासारख्या अनेक दिग्गजांना पराभवाला सामोरं जावं लागलं. त्यामुळे महाविकास आघाडीत प्रचंड अस्वस्थता आहे. तीनही पक्षांमधील बडे नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते सैरभैर झाल्याचं बोललं जातं. अशातच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील सुद्धा आता भाजपच्या वाटेवर असल्याच्या चर्चांनी जोर धरलाय. म्हणजे या चर्चेला आता पुन्हा हवा मिळाली आहे. भाजप नेते आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी सांगलीतल्या जयंत पाटील यांच्या संस्थेच्या कार्यक्रमाला हजेरी लावतात. त्यामुळे जयंत पाटलांच्या भाजप संपर्काच्या चर्चा वाढल्यानं शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातही अस्वस्थता पसरली आहे. आता नितीन गडकरींचा सांगली दौरा नेमका काय तेही पाहूयात. तर भाजप नेते आणि केंद्रीय दळणवळण मंत्री नितीन गडकरी आज दुपारी शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या संस्थेच्या कार्यक्रमाला उपस्थित राहत आहेत. इस्लामपुरातील Rajaram Bapu institute of technology या स्वायत्त अभियांत्रिकी महाविद्यालयातल्या नवीन आंतरराष्ट्रीय विद्यार्थी वसतिगृह आणि अत्याधुनिक जिम्नॅशियमचं उद्घाटन गडकरींच्या हस्ते होणार आहे. आणि गडकरींचा सर्वच क्षेत्रातील गाढा अभ्यास आहे. अशा बहुआयामी नेत्याचं उच्च शिक्षित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन लाभावं हाच उद्देश ठेवून आपण त्यांना निमंत्रित केल्याचं आयोजकांकडून सांगण्यात आलंय. तसंच नितीन गडकरी आज राजाराम बापू शिक्षण आणि उद्योग समूहाला देखील भेट देणार आहेत. त्यानंतर कासेगाव शिक्षण संस्थेच्या आर I T या नामांकित अभियांत्रिकी महाविद्यालय प्रांगणात सुसज्ज आणि अद्ययावत इमारतीचं उद्घाटन सुद्धा त्यांच्या हस्ते होणार आहे. खरं तर गडकरींचा हा सांगली दौरा वरकरणी साधा सुद्धा असा वाटत असला तरी येणाऱ्या काळातल्या मोठ्या घडामोडींची नांदी तर नाही, अशी चर्चा सुद्धा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. तरी जयंत पाटील भाजपात पक्षप्रवेश करतील का? आपल्याला याविषयी काय वाटतंय? आपली मतं कमेंट करून जरूर कळवा. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.